Hi, hello guys, good morning, welcome back to my new vlog. तर आज मी ॲक्च्युली मला डेली व्लॉग घ्यायला खरंच जमत नाही आहे, because सध्या मी न्यू घरात आहे आणि थोडं सेटल व्हायला थोडा टाईम लागतो, तर त्यामुळे थोडं थोडं लेट व्लॉग घेत आहेत किंवा मी एक दोन तीन दिवसांनी असा व्लॉग घेते आहे. पण तरी पण तुम्ही माझे व्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि बघता पण. तर आज आहे गुढीपाडवा. सगळ्यात पहिलं तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. तर आता मी उठली आहे, म्हणजे लवकरच उठली आहे आज. आता आवरते मी फटाफट. आज मी जेवायला बनवणार आहे पुरी, श्रीखंड पुरी बनवणार आहे. तर आपण बघूया आणि गुढी पण उभारणार आहे आम्ही. तर चला, हा ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा. चला. तर गाईज, आपण बाबा काय करतायत बघूया. आमच्या देवांची पूजा चालू आहे आता. ते बाबाच करतात, आम्ही because त्यांना आवडते गेलेली. तर ते सगळ्यांना हॅपी गुढीपाडवा करतात.
हॅपी गुढीपाडवा. गुढीपाडवा सगळ्यांना.
सो आता आपण रांगोळी काढायला जाऊया.
गोड गोड खा आणि गोड गोड राहा.
<laughs> मी मला रांगोळीचा डबा दिला शोधून, तर मी जाते रांगोळी काढते. आज प्रतीक थोडा लेट जाणार आहे, तर मग टेन्शन नाही. आधी थोडं किचन आवरते आणि मग जाते. तर गाईज, एका साईडला मी बटाटे उकडलेत. आता मी पुरी करणार आहे, because प्रतीकला ऑफिसला पण जायचं आहे. तर पहिले त्याच्यासाठी डबा करून ठेवते आणि मग गुढीची आम्ही तयारी करतो. चला गाईज, मी ह्या बघा पुऱ्या बनवून घेतल्यात. ह्या तळल्यात थोड्याशा, बघा मस्त सॉफ्ट झाल्यात. तर आता ह्या उरलेल्या पटापट तळून घेऊया आणि भाजी पण करायची राहिली. तर मी भेटते तुम्हाला. गाईज, रांगोळी काढली मी, ते पण खूप घाईघाईत काढले, because खूप लेट झालं आहे आणि मला एकटीला करायचं आहे. कोणी मदत करत नाही मला, बाबा सोडले तर. असं काही नाही, सगळे करतात. जस्ट आता मला खूप घाई झाली आहे, म्हणून जशी येते मी तशी रांगोळी काढली आहे फटफट फटफट. हे नको घेऊ, हे घाण दिसते, ते घे. तर गाईज, मी रेडी झाली आहे एकदम घाई घाईत, साधं सिम्पल. आता आम्ही गुढी उभारतो आणि बाबा मला सांगणार आहे, आम्ही तशा प्रकारे करणार आहे. तर चला पूजेसाठी स्टार्ट करूया. तर गाईज, आमच्या देवांची पण पूजा झालेली आहे आणि मग आता आपण गुढीची पूजा करायला जाऊया. मस्तपैकी सगळी पूजा झाली आहे, बघू शकता. तर जाऊया आपण गुढीची पूजा करायला.
केलंय.
हा मग.
हार हार आण प्रतीक, हार आणतोस? हार फ्रीजमध्ये आणा. हा हार, पाला आणि सगळे.
बोलत नाही काय?
गाईज, आता आम्ही गुढी उभारतो. खूप गरम होतं इथे फारच, बट ठीक आहे, आता आवडतो. ऑलरेडी लेट झालं.
आले आता.
अशी थांबा थांबा थांबा. झालं, चला.
बोलत नाही का रे ब्लॉगवाल्या? कोण कोण करतात? पप्पा करतात, मिसेस करतात, काय बोल.
वरून अरे, हे साखरेचं हे प्रति त्या डॉरमध्ये, पहिल्याच वरच्या डॉरमध्ये आपण जे खायचं ठेवतो ना तिथे.
कशात आहे? बोलत नाही काय?
गाठी. गाईज, फर्स्ट टाइम आहे, थोडं समजून घ्या.
कुठं आहे बाई काय?
इकडे आपला, इथे आपला पहिला वरचा ड्रॉवर. हां, त्या एका पिशवी ते बघा काळ्या. होईल 5-10 मिनिटात. ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा, स्टार्टपासून एंडपर्यंत बघा.
गणपती बाप्पा मोरया. चला.
तांबे उठायला एक मिनिट.
तो करू ठेवू काठी तशी.
अकरा बापा, एक मिनिट.
तू ये प्रतीक, तू ये.
अकरा ये ये धरिये. जा, ऐसा धर.
हो, जा, ऐसा धरते जा.
धर, बांधून.
प्रतीक आणि नम्रता दोन्ही दाम्पत्य गुढी उभी करीत आहेत नवीन वर्षाची.
त्याचं हे गेलं स्वस्तिक. सो गाईज, आमची गुढी रेडी. आता आपण उभं राहूया. काठी सर्व हळू.
गणपतीचा शुभ आशीर्वादाने.
चला या. काढ.
माझी काढ, किती काढते तर.
चल पुढे चल, पुढे घे.
बांधायला घेते हे.
ये. ये.
गाईज, हे आमच्या अस्मिता ताई आहे. झाल्या.
कुठं करूया का बाय?
हा, उजव्या साईडलाच हो, तसेच.
मस्त होईल इथं.
क्रॉस ठेवतो.
हा, थोडं क्रॉस कर. नाही बांधलं तरी चालेल. जा प्रतीक, बांधू लाग त्यांना बाहेर. तू तिथे खाली जा, खाली.
वाका भाजी त्याला वाट नाही.
अरे, क्रॉस ठेवायला पाहिजे थोडी.
काय?
नाही, बरोबर आहे, बरोबर.
ही अंदाजा रस्सी.
खाली सुतळी असेल बघ. बेसिनच्या इथे.
Bye, happy Gudi Padwa. Okay नाही बाय.
हां, बरोबर आहे.
ये ये, खावा देते ये तुला. बघ, खावा येऊ बघ ये.
धैर्य, ये इकडे धैर्य.
चॉकलेट देते चॉकलेट. बघा बाय. ओके नाही.
झाले.
ठीक आहे, सुचली देऊ.
काही गरज नाहीये.
भंगारवालीची त्यांची अंजा सुटली, बस झाली.
तर गाईज बघा, आमची गुढी उभी राहिली आता. अशा प्रकारे आमची गुढीची पूजा झाली आहे. गाईज, ओमकार भाऊजी आत्ता आलेत.
हा. लाव. तांदूळ आहेत का त्याच्यात? बरोबर केली ना उभी? बाय हो पुढे जराशी. येतील. नको, तिला वशिले वाटत. लाव तुळशीमध्ये. तिकडच्या कॉर्नरला लाव, तुळशीला लावू नको, तेव्हा नाही तर मग पानाला धक्का लागेल. जा लावता बाई ना.
बघा, खूप गरम होतं आहे ह्यांच्या इथे, जास्तच गरम होतं आहे. तर आता आमची गुढीची पूजा झाली आणि आम्ही गुढी पण उभारून झालेली आहे. तर नैवेद्य ठेवताना मी तुम्हाला दाखवते काय केलं आज. श्रीखंड सगळं झालं, ऑलमोस्ट आवरून झालं आहे. तर नैवेद्य दाखवते आणि भांडी घासते. बाकी सगळं अस्मिता ताई करून गेलाय बस. आणि फटाफट आवरून फटाफट ऑफिसला पण बसायचं आहे बस. तर गाईज, आता मी नैवेद्याचं ताट रेडी करते देवांसाठी, आईंसाठी आणि म्हणजे गुढीसाठी. तर चला करूया. मी भेटते एवढं सगळं रेडी करून तुम्हाला दाखवते. माझं सगळं झालं, आता फटाफट आवरायचं because माझं ऑफिस. तर गाईज, माझं नैवेद्य रेडी आहे, आता मी ठेवते देवांना आणि पाडवाला. तर गाईज, सगळं झालंय, भांडी घासली, सगळं किचन आवरलंय, सगळं सगळं झालंय. आता थोडेसे भाजी राहिले, ते पटापट भरतो आम्ही, मी आणि बाबा. आणि आता जाते मी वरती, चेंज करते, खाली पेपर ते घेऊन येते.
चला भेटूया संध्याकाळी, जेव्हा आपण गुढी उतरवणार त्यावेळेस भेटूया. आणि गाईज थोडा वेळ आहे मला, म्हणून आता सगळ्या भाज्या मस्तपैकी साफ करून ठेवते. भेटते तुम्हाला आता. जा गाईज, बघा आमच्या घरी कोण आलंय.
हो नाही रे.
हाय.
हाय रिश्मय, अरे हाय तर का रिश्मय, चालला जा तू जा. सिन्सिअर मुलगा आहे गाईज नियल खूप. तो पण ए कुठे चालला?
पाय तापतील, चप्पल घाल.
ए पाय गरम हाय चप्पल.
नाही चप्पल घातली त्याने, पण तू चालला कुठे?
ये नमस्कार कर, नमस्कार कर तनशी. फोटो काढते.
केला.
ए अंगे पाय तापतील.
गाईज हा खूप सिन्सिअर आहे आणि असं मस्त पेंटिंग मिंटिंग काढतो हा. मी ह्याला माझी काढा, तू काढणार आहे ना आमची ड्रॉइंग सगळ्यांची, चौघांची?
काढू. हो.
नियाल काढणार आहे सगळ्यांची ड्रॉइंग. आणि हा एक नंबरचा आगाऊ आहे. इकडे इकडे ये ना, तेव्हा मामाकडे पण येत नाही.
ये अंगे ये बघ.
अरे हाय कर, दादाने कसं हाय केलं? आई जाऊ दे, मी फक्त नियललाच देणार आहे खाऊ, त्याला नाही.
त्यांना ओळखा. कोण आणि हिरोईन आणते कोण, तो काय मला समजत नाही. सलमान खान.
मला नाही, मला नाही, रिश्माईला. रिश्माई कोण आहे सांग, दाखव.
सलमान खान
आई का? अरे सांग ना, कोण आहे?
काय काय
काय नाही सांगायचं?
नाही.
ठीक आहे, ह्याला काहीच द्यायचं नाही, आपण आईस्क्रीम.
गाईज यांना जेवायला दिले मी दोघांना. कसं आहे नियल? तू खा पुढे जर लाजतोय नुसता. रिश्मा.
हा लवकर.
मागून बघा, पाठी मागून. हे तू याला दे उचलायला तुला. पाठी मागून
तू उचल जरा, तू उचल.
अरे त्याला
तू उचल, पाठी मागून उचल, पाठी मागून उचल, पाठी मागून.
हा उचलू दे, उचलू दे, उचल बरं, उचल उचल. अरे उचल, खाल्लं नाही का?
हे जेटू उचल त्याला पाठी मागून. आता उचल.
उचल.
काय बघ कसा लांब करते.
हा उचल. त्यांना मी ना आता हॉरर मूवी दाखवणार आहे. कोण घाबरतं हा हॉरर मूवी बघायला? घाबरतो नियल?
हो.
घाबरतोस हॉरर मूवी बघायला?
नाही.
<laughs> आता मला तू तू
घाबरतो.
नाही, खरं नाही. हा उशी घेतली बघ भूताला तोंडावर घ्यायला.
घाबरतोय.
ह्याने फोडशील हा?
असंच करू.
आणि मग तिथे फुटलं तर आपली काच लादी मग हा लादी फुटे.
ते ये भेटू नको. ये.
अबा लाकूड आहे बघ.
आणि पाणी कसं करशील? अशी गुढीवर उडवशील थोडं.
धर, हे बघ, यावं बघ.
अरे ए, हे लाकूड घे.
काय तुळशी लावू बाबा?
हे लाकूड घे याच्यावर.
तुळशी लावू नाही बाबा?
कोण?
तुळशी लावू?
नाही, त्याला आधी फुटेल ना.
बाबा, तुळशी लावू नाही?
हो.
तुळशी लावू?
बरोबर हा.
हातात घे, हातात घे पाणी.
आणि ते उरव.
सोडा तुम्ही गुढी तिथे.
हो.
हो, तू लाव.
सोडू?
हा, सोडा.
आणि ये सगळं.
प्रसाद करू ना त्याचा, थांबा ना. ते आतमध्ये पिशवीत भरायला लागेल. रेशमाई, धर, हे ठेव आतमध्ये, धर.
ये, ये, ये.
दे इकडे दे, जा तिथे मामाला धर.
हे पहिले खालची सोड मला हा भाजी. वरती मग बकराला दिलं.
घेऊ आतमध्ये.
घ्या आतमध्ये. रेशमाय, सॉरी गाईज. बघा, नियल मला मदत करतोय आणि रिश्मय पण भाजी निसायला मदत करताय दोघ जण ना रिश्मय. बघा, गुड बॉय आहेत दोघं पण. हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, take care.